नमस्कार, मी vitthal more. आता आलोय को आदिवासी वाडी.
आदिवासी.
आता कोळीवाडी बोलायचं नाही काय?
आदिवासी वाडी.
आदिवासी वाडीला आलोय.
दाभीळ आदिवासी वाडी.
दाभीळ आदिवासी वाडी. अं, आमचे गावचे शांताराम शेलार सेठ, अं, पोलादपूर तालुक्याचे महादेव डोंगर कोळी अध्यक्ष, त्यांच्या घरी आलेलो आहे.
महादेव डोंगर कोळी.
त्यांच्या आता वाडीत थोड्या वेळात दाखवून तुम्हाला त्यांचं मनोगत पण तुम्हाला सांगेन. ही दाभीळ गावची आदिवासी वाडी. हे आमचे शेलार. शांताराम नारायण शेलार.
धन्यवाद.
मग सेठ, काय सांगाल वाडीबद्दल तुमच्या?
काय सांगायचं?
हेच तर प्रॉब्लेम आहे ना, काय सांगायचं?
तसा विकास नाही आदिवासी वाडीवरती. आमचे प्रयत्न चालू आहे, चालू आहेत विकासाच्या संदर्भात.
झाले तसं. काम पाहिजे तसं झालं नाही.
अं, सभा आपला सभागृह आम्हाला घ्यायचं आदिवासी वाडीवरती, तेही प्रयत्न चालले जातात. बघू आता कधी प्रकरण होते मंजूर काय, बघू, तेच चालले आमचं प्रकरण.
धन्यवाद दादा.
हम्म.